चला मैत्रिणींनो, आज आपण आहे ना मटकीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. कोथिंबीर, खोबरं, टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. आता हे सगळं आपण आहे ना एकदम छान बारीक चिरून घेऊया. चांगलं बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपण. हे पहा, हे सगळं मी असं छान चिरून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून छान बारीक वाटून घेऊया. खोबरं असल्यामुळे कदाचित बारीक वाटण वाटलं गेलं नाही तर आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकूया त्यात वाटण्यासाठी. हे पहा, हे पहा आपलं आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर छान बारीक वाटून झालेलं आहे. हे पहा, मी चपात्या पण बनवायला घेतलेल्या आहेत भाजी करता करता. चांगलं पीठ मळून घ्यायचं चपातीचं आधी आणि मग चपात्या बनवून घेऊया. चला, हे पहा, आपल्या चपात्या पण बनवून झालेल्या आहेत एकदम छान. हे पहा, मी मटकी उकडून घेतलेली आहे. मी ही मटकी ना पातेल्यातच उकडून घेतलेली आहे चांगली, त्यामुळे मटकीचा आहे ना एकदम गाळ वगैरे झालेला नाही आहे. मटकी छान म मीडियम मध्यम पद्धतीने शिजली गेलेली आहे, एकदम अशी मोकळी झालेली आहे. आता यासाठी लागणारे मसाले मी तुम्हाला सांगते मटकीच्या भाजीसाठी. कांदा मसाला, हळद, हिंग, गरम मसाला आणि हा मी सब्जी मसाला घेतलेला आहे थोडासा. हे असे सगळे मी मसाले घेतलेले आहेत. एकदम मापात प्रमाण व्यवस्थित पाहून घ्या, एकदम थोडे थोडेसे, एकदम आपला मसाल्याचा चमचा असतो ना त्यातले अर्धे अर्धे चमचे छोटे. जिरं मोहरी आपल्याला लागती त्या प्रमाणात आपण टाकूया आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई चांगली ना गरम करून घ्यायची, त्याच्यानंतर ना आपण आता तेल टाकणार आहोत. आता आपण आहे ना तेलामध्ये कांदा छान परतून घेणार आहोत.
कांदा आहे ना एकदम छान परतून घ्यायचा घ्यायचा. कांदा जर चांगला परतला गेला नाही ना तर मटकीत जरा असा कचकच लागतो कांदा, त्याच्यामुळं कांदा आहे ना एकदम असा शिजला पाहिजे एकदम छान, तसा परतून घ्यायचा छान तेलामध्ये. तेलाचं प्रमाण पण पहा, मी एकदम मापात टाकलेलं आहे, एकच पळी मी वापरलेली आहे. आता यात आपण जिरं टाकूया, मोहरी, चांगलं मिक्स करून घ्यायचं, कढीपत्ता, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा आहे ना छान परतला गेला पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या. कांदा छान परतून घ्यायचा. हे पहा, कांदा आपला आहे ना छान परतला गेलेला आहे. आता आपण यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण एकदम छान परतून घ्यायचं. टोमॅटो एकदम आहे ना असं शिजून गेलं पाहिजे त्या कांद्यामध्ये. हिरवी मिरची पण टाकूया आपण यातच परतायला. टोमॅटो एवढं छान परतलं गेलं पाहिजे ना की असं वाटलं पण नाही पाहिजे की जास्त प्रमाणात भाजीत टोमॅटो आहे. आपण प्रमाण मापातच घेतलंय पण असं वाटलं नाही पाहिजे. हे पहा, छान असं आहे ना परतून घ्यायचं आणि चांगलं मिक्स झालं पाहिजे टोमॅटो. आता मसाले, कांदा मसाला, सगळे मसाले आपण जे मागाशी घेतले ते कांदा मसाला, गोडा मस गरम मसाला, सब्जी मसाला, हिंग, हळद सगळं आपण चांग याच्यात मसाले टाकलेले आहे तेलामध्ये परतायला. चांगलं परतून घ्यायचं. तेलाचं प्रमाण एकदम मी कमी टाकलेलं आहे, मी परत सांगते. आता आपण हे टाकूया वाटलेलं वाटण, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यात आपण हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकूया आणि परत एकदा एकदम छान मिक्स करायचं पूर्ण सगळं आणि एकदम छान परतून घ्यायचं. हे पहा, एकदम छान मिक्स होऊन छान परतून घेतलंय मी सगळं. पाहूनच मसाला पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय ते वाटण वगैरे. चवीनुसार मीठ टाकूया.
मीठ टाकल्यानंतर न परत आपण छान मिक्स करून घेऊया. हे पहा, मसाला छान परतला गेलेला आहे, एकदम छान अप्रतिम. आता आपली जी मटकी शिजून घेतलेली आहे ती मटकी आपण त्यात टाकूया. मटकी छान आहे ना मिक्स करून घ्यायची सगळ्या मसाल्यामध्ये आणि एक पाच मिनटं छान परतून घ्यायची. मटकी परतून झाल्यानंतर ना आपण कोथिंबीर टाकणार आहोत त्यात. कोथिंबीर पण छान मिक्स करून घ्या भाजीमध्ये. हे पहा, मटकीची भाजी आपली एकदम छान रेडी झालेली आहे. पाचच मिनिट शिजून घ्यायची. हे पहा, एकदम सुंदर आपली आता मटकी रेडी झालेली आहे. चला मैत्रिणींनो, या जेवायला दुपारच्या जेवणासाठी. हे पहा, मटकीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, पापड, लोणचं, चपाती आणि एक जिलेबी. कशी वाटली मैत्रिणींनो रेसिपी मला नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी आणि एकदम सोप्या रेसिपी पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा. चला या जेवायला. तुम्ही पण एकदा ही भाजी नक्की करून पहा, एकदम अप्रतिम होते. एकदा केली तर तुम्ही सारखी कराल. Thank you.